भारताच्या अर्थव्यवस्थेबद्दल सध्या दोन अगदी वेगळ्या गोष्टी ऐकायला मिळतात. हे नक्की काय गौड बंगाल आहे? चला, आज आपण याच आकड्यांमागची कहाणी जरा सोप्या भाषेत समजून घेऊया. हे बघा, सुरुवातच एका मोठ्या कोड्याने होते. एका बाजूला बातमी येतेय की भारताची जीडीपी वाढ तब्बल 8.2% आहे, म्हणजे अपेक्षेपेक्षा खूपच जास्त. आणि दुसऱ्याच बाजूला औद्योगिक वाढ फक्त 0.3%, जी गेल्या कित्येक वर्षांमधली सगळ्यात कमी आहे. आता विचार करा, हे दोन्ही आकडे एकाच वेळी खरे कसे असू शकतात, बरोबर? कुठेतरी काहीतरी चुकतंय. नेमकं काय, हेच आपल्याला या विश्लेषणामधून शोधायचं आहे. बरं, मग चला या आर्थिक कोड्याचा पहिला भाग पाहूया. हे सगळं रहस्य नेमकं कुठून सुरू झालं याची पार्श्वभूमी आधी समजून घेऊया.
आणि या चर्चेला सुरुवात होते आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे IMFच्या एका मोठ्या विधानामुळे. त्यांनी थेट म्हटलंय की भारताची जीडीपीची आकडेवारी तिच्या मूळ उद्देशासाठी योग्यच नाहीये. आता हे खूप मोठं आणि गंभीर विधान आहे, नाही का?
IMFने भारताच्या डेटाला सी ग्रेड दिलाय. आता याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की आपल्या डेटामध्ये खूप मोठ्या त्रुटी आहेत आणि त्यात खूप मोठ्या सुधारणांची गरज आहे. मग ते आंतरराष्ट्रीय पातळीवर असो किंवा देशांतर्गत धोरणं ठरवण्यासाठी असो. चला तर मग या रहस्याचा पहिला पापुद्रा उघडून बघूया. म्हणजे या डेटावर नेमके तांत्रिक आक्षेप तरी काय आहेत?
IMFने काही अगदी स्पष्ट मुद्दे मांडलेत. एक म्हणजे आपण जीडीपी मोजायला अजूनही 2011-12 हे जुनं आधारभूत वर्ष वापरतोय. दुसरं म्हणजे राज्यांकडून एकत्रित डेटा वेळेवर मिळत नाहीये. आणि तिसरं, उत्पादन आणि खर्च या आकड्यांमध्ये प्रचंड तफावत दिसतीये.
त्यांच्या आक्षेपांमधला एक महत्त्वाचा मुद्दा होता डबल डिफ्लेशनचा. आता हे नाव ऐकून गोंधळून जाऊ नका. सोप्या भाषेत सांगायचं तर समजा तुम्ही बिस्किटं बनवता, तर बिस्किटांची किंमत आणि त्यासाठी लागणारा गव्हाचा पीठ, साखर यांची किंमत वेगवेगळ्या दराने वाढू शकते, बरोबर? डबल डिफ्लेशन पद्धतीत हे दोन्ही वेगवेगळं मोजलं जातं, ज्यामुळे आकडे जास्त अचूक येतात. पण भारत मात्र अजूनही एकाच किंमत निर्देशांकाचा वापर करतोय.
पण थांबा, ही गोष्ट फक्त IMFच्या अहवालापुरतीच मर्यादित नाहीये. खरं तर या समस्येची मुळं खूप खोलवर आहेत आणि त्याची सुरुवात होते 2015मध्ये आलेल्या 2011-12च्या नव्या जीडीपी सिरीजपासून.
ही टाईमलाईन जरा बघा, म्हणजे सगळा गोंधळ लक्षात येईल. 2015मध्ये ही नवीन सिरीज आली. मग 2018मध्ये आधीच्या सरकारची वाढ कमी दाखवणारी एक बॅक सिरीज आली, ती नाकारण्यात आली. 2019मध्ये तर देशाच्या माजी मुख्य आर्थिक सल्लागारांनीच अंदाज वर्तवला की जीडीपी चक्क 2.5 ते 3 टक्क्यांनी फुगवून दाखवला जातोय. आणि सगळ्यात मोठा धक्का म्हणजे जेव्हा डेटाबेसमधून 3 लाख बनावट कंपन्या काढून टाकल्या, तेव्हा जीडीपीच्या आकड्यांमध्ये काहीही फरक पडला नाही. विचार करा.
आता आपण या विश्लेषणाच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे येतोय, तो भाग जो आपल्या आर्थिक डेटामधून जवळजवळ पूर्णपणे गायब आहे.
हा चार्ट बघा, हे आकडे खरंच धक्कादायक आहेत. आपल्या देशातले तब्बल 94% कामगार हे असंघटित क्षेत्रात आहेत, म्हणजे ज्यांच्या नोकरीची, पगाराची काहीही शाश्वती नाही. आणि फक्त 6% लोक संघटित क्षेत्रात आहेत. याचा अर्थ काय? तर अर्थव्यवस्थेचा एक एवढा मोठा भाग आहे जो मोजणंच खूप अवघड आहे. तर मग खरी समस्या इथेच आहे. जेव्हा सरकार तिमाही जीडीपीचे आकडे जाहीर करतं, तेव्हा ते असं गृहीत धरतं की या 94% असंघटित क्षेत्राची वाढ ही त्या 6% संघटित क्षेत्राच्या वाढी इतकीच आहे. म्हणजे एका अशा क्षेत्राच्या आधारावर दुसऱ्या क्षेत्राची वाढ मोजली जाते जिथे परिस्थिती अगदी उलट आहे. हे समजून घेण्यासाठी नोटाबंदीचं उदाहरण एकदम परफेक्ट आहे. सरकारी पद्धतीनुसार संघटित आणि असंघटित दोन्ही क्षेत्रांची वाढ सारखीच धरली गेली. पण प्रत्यक्षात काय झालं? संघटित क्षेत्राची वाढ झाली, पण असंघटित क्षेत्राचा तर कणाच मोडला. त्याची प्रचंड मोठी घसरण झाली. पण हे जीडीपीच्या आकड्यांमध्ये दिसलंच नाही. आणि हा काही एक दोन दिवसांचा धक्का नव्हता. 2016च्या नोटाबंदीनंतर 2017मध्ये जीएसटी आला, 2018मध्ये एनबीएफसीचं मोठं संकट उभं राहिलं आणि 2020मध्ये तर कोरोना महामारीने सगळंच ठप्प केलं. हे सगळे धक्के एकामागोमाग एक असंघटित क्षेत्राला बसले, ज्याचा संघटित क्षेत्रावर तितका परिणाम झाला नाही. या सगळ्याचा परिणाम काय झाला? तर आपल्यासमोर वाढीचे दोन वेगवेगळे आकडे उभे राहिले. एक म्हणजे अधिकृत आकडा, जो जवळपास 7.5% वाढ दाखवतोय, आणि दुसरा अर्थतज्ज्ञांचा अंदाज, जो असंघटित क्षेत्राची घसरण पकडून सांगतोय की खरी वाढ फक्त 2.5 टक्क्यांच्या आसपास असू शकते. केवढी मोठी तफावत आहे ही! बरं, मग आता शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. या आकड्यांच्या खेळात नेमकं काय दडलंय आणि याचा आपल्यावर काय परिणाम होतो? या आकड्यांमधल्या तफावतीमुळे होतं काय की आपल्या देशात दोन वेगवेगळी वास्तवं तयार होतात. हे टेबल बघा, म्हणजे फरक स्पष्ट होईल. एका बाजूला आहे 6% लोकांचं संघटित क्षेत्र. इथे शेअर बाजार विक्रमी पातळीवर आहे आणि हेच चित्र आपल्याला मुख्य जीडीपीमध्ये दिसतं. आणि दुसऱ्या बाजूला आहे 94% लोकांचं असंघटित क्षेत्र. इथे प्रचंड बेरोजगारी आहे, लोकांची खरेदी करण्याची क्षमता कमी झाली आहे आणि हेच खरं तर बहुसंख्य लोकांचं वास्तव आहे, त्यांचा रोजचा अनुभव आहे. मग साहजिकच प्रश्न पडतो की इतके चांगले आकडे दाखवण्याची गरज का भासते? याची काही कारणं असू शकतात. एक म्हणजे विश्वगुरू म्हणून एक मजबूत राजकीय प्रतिमा तयार करणं. दुसरं, बाजारात एक सकारात्मक वातावरण निर्माण करून परदेशी गुंतवणूक आकर्षित करणं. आणि तिसरं म्हणजे संघटित क्षेत्राला फायदा देणाऱ्या धोरणांना योग्य ठरवणं सोपं जातं. आणि या सगळ्या गोंधळात अजून एका मोठ्या समस्येची भर पडते. आपल्या देशातली सगळी राष्ट्रीय सर्वेक्षणं, मग ती बेरोजगारीची असोत किंवा खर्चाची, ती 2011च्या जनगणनेवर आधारित आहेत, जी आता तब्बल 14 वर्ष जुनी झाली आहे. म्हणजे ज्या पायावर आपण आपलं आर्थिक नियोजन करतोय तो पायाच खूप जुना आणि कमकुवत आहे. तर मग शेवटी हाच प्रश्न उरतो, जर कुठल्याही देशाचा आर्थिक डेटा हा त्या देशाचा नकाशा असेल, तर विचार करा, आपला नकाशाच जर चुकीचा असेल तर काय होईल? आपण धोरणं कशी बनवणार आणि देशाला कोणत्या दिशेने घेऊन जाणार?